नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अ, सध्या आपण अ, पुण्यातील पिंपरी येथील एस एन बी पी स्कूलमध्ये आहोत आणि आज या ठिकाणी जे के एन एस मार्फत इंडिपेंडन्स कपचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहतो की अ, नुकतंच दोन दिवसापूर्वी आपण अ, स्वतंत्र दिन साजरा केला आणि या स्वतंत्र दिनानिमित्त आज इंडिपेंडन्स कपचं आयोजन या ठिकाणी पार पडतंय. तर जे के एन एस चे सर्वे सर्व अ, राजू थापाजी आपल्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीने या स्पर्धा संपन्न झाल्या, कोणाकोणाचं सहकार्य लाभलं आणि अ, कराटेच्या भविष्याकडे तुम्ही कसं पाहता?
अ, नमस्कार, अ, मी क्योशी राजू थापा, संस्थापक अध्यक्ष, जपान नानबुकाय शिटोर्यू. आज अ, अनेक वर्षापासून आम्ही भरपूर स्पर्धा पुण्यामध्ये, संपूर्ण भारतभर आम्ही आयोजन केलेले आहे. परंतु प्रथम या वर्षीच आम्ही अ, स्वातंत्र्य दिनानिमित्त इंडिपेंडन्स कप या वर्षी आम्ही सुरू केलेले आहे. त्यासाठी आम्हाला आमच्या संयोजन समितीमध्ये अनेक कोचेस यांचं सहकार्य आहे. त्यामध्ये आमचे अ, वरिष्ठ प्रशिक्षक त्यांशी सुदेश गायकवाड, त्याचप्रमाणे त्यांशी राजू गोसावी, त्याचप्रमाणे अनेक अ, ज्या जपान नानबुकायचे जेवढे पदाधिकारी त्यांचं आम्हाला सहकार्य भेटलं आहे. आणि या स्पर्धेसाठी आम्हाला एस बी के शत्रुघ्न बापू काटे यांच्या स्पोर्ट्स अकॅडमीने आम्हाला प्रायोजक अ, करून आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी भरपूर अ, एक सहकार्य केलेले आहे. आणि पोरांना या स्पर्धेनिमित्त नवीन जे मुलं आहेत फ्रेशर, त्या लोकांना मेडल्स असू द्या, स्मृतिचिन्ह असू द्या, असे अनेक अ, त्या मुलांना प्रमाणपत्र भेटल्यामुळं नवीन मुलांमध्ये चांगली अ, एक अ, अ, म्हणतात ना, मुलांमध्ये खेळामध्ये जास्त आवड, कराटे खेळात वाढल अशा निमित्तानं आम्ही या वर्षापासून इंडिपेंडन्स कपचं आम्ही संयोजन पुण्यात अ, केलेले आहे. त्यामध्ये अनेक अकॅडमीज आहेत किंवा अनेक जिल्ह्यातील जे प्रशिक्षक आहेत, आपले साबिल सर आहेत नगरमधून, त्यांची टीम या स्पर्धेत आली आणि या स्पर्धामध्ये हजार ते बाराशे खेळाडूंनी प्रथमच सहभाग घेतला आणि अनेक अ, अत्यंत चांगल्या पद्धतीने संयोजन झालेले आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो, आज या स्पर्धेमध्ये अ, आपण पाहतो की हजार पेक्षा जास्त मुलांनी सहभाग घेतलेला आहे आणि कराटे खेळाकडे जर पाहिलं तर अ, क्रिकेट नंतर जर सगळ्यात जास्त खेळला जाणारा कोणता खेळ असेल तर कराटे आहे. तर आता आगामी काळात अ, शालेय क्रीडा स्पर्धा देखील होणार आहेत, त्याकडे तुम्ही कसं पाहता आणि कराटे खेळाडूंकडून तुमची काय अपेक्षा आहे?
अ, कराटे खेळाडूंना आता संपूर्ण चांगल्या पद्धतीचं एक अ, मुलांना ग्रा- म्हणतात ना ग्राउंड भेटलेलं आहे, म्हणजे स्टेज ग्राउंड बोला. आज अ, आज क- कराटे इंडिया ऑर्गनायझेशनच्या वतीने अ, हंसी भरत शर्मा यांच्या आधिपत्या खाली डब्ल्यू केएफ आणि एकेएफचं त्यांना अधिकृत मान्यता असल्यामुळं केओच्या माध्यमातून अनेक मुलांना भरपूर फायदे झालेले आहेत. आता मिनिस्टर ऑफ स्पोर्ट्सनी पण आता सध्या जे मुलं डब्ल्यू के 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 मध्ये मेडल्स मारतील त्यांना सरकार, भारत सरकार असू द्या, त्यांनी त्यांना बेनिफिट्स देण्याला चालू केल्या. नोकरीमध्ये किंवा शा- शाळेमध्ये ऍडमिशन, त्याला त्यांचा फायदा चालू झालेला आहे. त्याचप्रमाणे एकदम अत्यंत चांगल्या पद्धतीने संपूर्ण भारतभर स्कूल गेमच्या मॅच, युनिव्हर्सिटीच्या मॅच असू द्या किंवा अनेक उपक्रम, पोलीस, सीआरपीएफ, आर्मी, त्यामध्ये कराटेचा इन्क्लूड झालेला आहे. त्यामुळं नक्कीच सर्व खेळाडूंना भविष्यामध्ये चांगला अनेक अ, चांगला फायदा होणार आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की अ, अत्यंत सुंदर पद्धतीचं आयोजन आज या ठिकाणी पुण्यामध्ये करण्यात आलं होतं. जेकेएनएसच्या माध्यमातून आगामी काळात तुमचं ध्येय काय असणार आहे? पुढे कोणत्या कोणत्या टुर्नामेंट्स आहेत आणि कशा पद्धतीने त्याला तुम्ही ऑर्गनाईज करणार आहात?
आज आम्ही या सहा महिने किंवा एक वर्षापूर्वीच जपान कराटे do नानबुकाय याचे जे ग्रँड मास्टर जपानचे शिगेकी उईमुरा यांच्या आधिपत्याखाली आम्ही त्यांची ॲप्लिकेशन घेऊन केओ याच्याही अ, मान्यता प- घेऊन आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि सर्वात प्रथम या स्पर्धेमध्ये अ, यावर्षी आम्ही अ, राज्य स्पर्धे केओच्या त्याच्यामध्ये दहा गोल्ड, नॅशनलमध्ये तीन गोल्ड आणि आमची एक मुलगी इरा अ, मॅ- मॅडम इरा म्हणून आमची जी मुलगी आहे, तिने एशियनमध्ये श्रीलंकामध्ये तिने आता गोल्ड मेडल साठी तिने अत्यंत चांगली फाईट दिली आणि तिने यावेळेला थर्ड प्लेस मध्ये ती विनर झालेली आहे. परंतु परंतु प्रथमच या स्पर्धेमध्ये सहा महिन्याच्या कालावधीतच आम्ही एशियनला गेलो आणि एक मेडल प्राप्त केले, याचा आम्हाला सर्व जेकेएनएसला अभिमान आहे. आणि ग्रँड मास्टर दरवर्षी जपानला काय लोक किंवा ग्रँड मास्टरला वर्षाला एकदा बोलून मुलांना टेक्निकल भक्कम करायचं असा आमचा अ, विचार आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की आज अ, पुणे येथे S N B P international स्कूलमध्ये इंडिपेंडन्स कप या कराटे स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. याच्यामध्ये हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी अ, सहभाग घेतला. तुम्ही देखील कराटे प्लेअर असाल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.